शब्दाला मर्यादा आहे भाषेची, भाषेला मर्यादा आहे प्रांताची, सुरांना नाही.
हं. हं.
ती प्रत्यक्ष संवेदना आहे.
ये दिल और उनकी निगाहों के साए मुझे घेर लेते है बाहों के साए.
हे सगळे मास्टर दीनानाथाचे प्रतिध्वनी आहेत.
खरंय.
ते जे काही गालेत ना त्याचा प्रतिध्वनी आहेत हे लोक, म्हणजे त्याचं सारं श्रेय तुम्ही त्यांना द्या.
हे हिंदू नृसिंहा प्रभू शिवाजी राजा, हे हिंदू नृसिंहा प्रभू शिवाजी राजा.
शब्दाचं सामर्थ्य संपतं किंवा दरबार संपतो किंवा साम्राज्य संपतं, तिकडनं संगीताच्या पायघड्या सुरू होतात.
खरंय.
मोगरा फुलला, मोगरा फुलला.
Goshti Ganyachya. भेटूया पंडित हृदयनाथ मंगेशकर यांना. प्रसारण गुरुवार आठ ऑगस्ट सायंकाळी साडेसात वाजता, शुक्रवार नऊ ऑगस्ट रात्री आठ वाजता आणि शनिवार दहा ऑगस्ट दुपारी दीड वाजता.